बातमी अजित पवारांशी संबंधित आहे. सोलापूरच्या कुर्डू गावातलं प्रकरण काही केलं अजित पवारांची पाठ सोडत नाहीये. म्हणजे झालंय काय की या सगळ्या प्रकरणानंतर अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलं, अजित पवारांचे नेते अमोल मिटकरी यांनी खुलासा केला, माफी मागितली, तरी सुद्धा काही केलं हे प्रकरण लवकर शांत होईल अशी चिन्ह दिसत नाही. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाचा अहवाल मागवून घेतला आणि सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जो अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर केला, राज्य शासनाला सादर केला, त्यात अंजना कृष्णा यांनी केलेली कारवाई योग्य ठरवलेली आहे. मग असं असताना अजित पवार या मुरुम माफियांची का बाजू घेत होते असा एक प्रश्न निर्माण झालाय. पाहूयात त्याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणीत वाढ, महिला अधिकाऱ्याला झापणं अंगलट येणार. अंजना कृष्णा यांनी केलेली कारवाई योग्यच, सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांचा खुलासा.
देता हूँ.
ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
D C M
sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको. मेरा चेहरा तो आपको समझ.
माढ्याच्या कुर्डू गावातला हा व्हायरल व्हिडिओ अजित पवारांसाठी डोकेदुखी ठरलाय.
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है
अजित पवारांनी आयपीएस अंजना कृष्णांना झापलं, पण Anjana
D C M
मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
कृष्णा काही अजित पवारांना बदल्या नाही. उलट हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अजित पवारांनीच माफी मागून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
D C M.
तरी या प्रकरणातले अनेक व्हिडिओ समोर येतातच आहेत.
मी कायम बागलाचं काम केलं, पण ज्या अर्थी तुम्ही गावातल्या लोकांना आका आकाचा आका किंवा बीड ही जी ज्यावेळेस पदवी दिली किंवा बाबाचा एक एक्स वाय झेड व्हिडिओ viral केला, त्याच वेळेस मी बाबाला म्हणलं, बाबा जे बी काय झालं असेल, ही व्हिडिओ कुठून फिरला, कुणापासून गेला, ह्याची माहिती आपण घेऊन सखोल पुरापर्यंत जायचं आणि त्या माणसाचा कार्यक्रम करायचा, हे आपल्या डोक्यात आहे.
कुर्डू हे माढा तालुक्यातलं छोटंसं गाव, पण मुरुम उत्खनन आणि इथल्या मुरुम माफियांच्या दादागिरीमुळे हे गाव सध्या चर्चेत आहे. इथले मुरुम माफिया गावच्या गावं पोखरतात आणि अशा मुरुम माफियांच्या मदतीला खुद्द अजित पवार धावून आल्यानं वाद पेटलेला आहे. दुसरीकडे स्थानिक नेत्यांमध्येही मुरुम माफियांवरनं राजकारण तापलंय.
अ, ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते. माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात ताबडतोब लक्ष घालावं आणि जे खरे गुन्हेगार आहेत, ते वाळू मा-, काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत. कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
अनेक विरोधक सुद्धा हे मान्य करतात, किंबहुना विरोधकांनी सुद्धा माझ्याकडे फोन केलेले आहेत की आपण थोडंसं, अ, अ, यामध्ये, अ, एवढी कडक ऍक्शन घेऊ नका, आपण याच्यामध्ये, अ, अ, आता इथून पुढे अशा चुका होणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका विरोधकांनी माझ्याकडे घेतलेली होती. तर माझी म-, भूमिका ठाम आहे, ना वाळू ना मुरुम कुठल्याही पद्धतीची तस्करी करू दिली जाणार नाही आणि त्या अनुषंगानं जो कोणी करेल त्याच्यावर कारवाई होईल. कितीही मोठा असला, कोणी असला तर त्याला सोडलं जाणार नाही.
मुख्यमंत्री फडणवीसांनीही या प्रकरणाची दखल घेतली. मुख्यमंत्र्यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सविस्तर अहवाल देण्याची सूचना दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मुरुम माफियांवर केलेली कारवाई योग्य असल्याचा निर्वाळा दिला. त्यामुळे अंजना कृष्णा यांना फडणवीसांकडनं अभय मिळालंच आहे. पण एरवी कठोर शिस्तीचा पाढा वाचणाऱ्या, आरोपींना टायरमध्ये टाकून फटके देण्याची भाषा करणाऱ्या अजित पवारांना मुरुम माफियांसाठी धाव घेण्याचा मोह कसा झाला हाच कळीचा मुद्दा झालाय.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे पता है सर.
संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, पंढरपूर.